मी काय म्हणतो, तुम्ही जे आत्ता करताय ते मी लय अगोदर करून बसलोय. मार्केटमध्ये किती जरी वटाणे फुटाणे आले तरी पण बदामाची किंमत कमी होत नसती भाऊ. तुमच्या आशीर्वादानं झाले बरं का दहा हजार.
आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. जिथं दहशत करताय तुम्ही.
A few moments later.
तर नमस्कार मंडळी, तुमच्या सपोर्टास एक खूप मोठी गोष्ट करायला चाललोय, तो म्हणजे एक कपड्याचा बिझनेस उभा करतोय. तर मला आजपर्यंत जसा सपोर्ट केला तसा इथून पुढे कराल मला अशी अपेक्षा आहे. मस्तीचा भाग बाजूला ठेवू आणि आपला इंट्रो म्हणजे सध्याच्या रील स्टारचे स्वप्न आहेत आणि माझा इंट्रो ज्याच्या बुडाला लागला त्याला पुढे जाऊन शंभर टक्के छपरी बनवून कपड्याचा बिझनेस उभा करायचा आहे. महाराष्ट्रामधला सध्याचा ट्रेंड, रील काढून दहा हजार फॉलोअर्स झाले की एक कपड्याचा दुकान टाकायचं, त्याच्याशिवाय दुसरं काही जमतच नाही. आणि ह्या आपल्या ताईनं balaj fashan म्हणून कपड्याचं दुकानच टाकलंय. अरे बाबा, दुसरे धंदे काय नाही आहेत काय? तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत ब्रेकअप झालेल्या मुलांना समजून सांगणाऱ्या ताईला, जी सतत बोलत असते, बाळा बाळा काय झालं राजा. तर मित्रांनो, वेळ न करता सुरू करू, चला तर मग.
मुलांनो, मला एका गोष्टीचं उत्तर द्या. तुमच्या पगारात तुमची स्वप्न पूर्ण होतात?
नाही, झाडभर पगार येतो तो पण कुठं जातो कळतच नाही. आता असले फालतू प्रश्न नको विचारू पुन्हा. आणि आमचे स्वप्न जरी आमच्या पगारीमध्ये पूर्ण होईना गेले तरी आम्हाला तू काही देणार आहे का पैसे थोडे?
पोरं किती साधी असतात हो. आयुष्य किती. आजकालच्या मुलांची परिस्थिती काय माहितीये? जी काम न करणं. काय रे देवा, किती दिवस या मुलांच्या आयुष्यात असं दुःख ठेवणार आहेस? किती दिवस?
मुलांचं आयुष्य असंच आहे, मुलांचं आयुष्य तसंच आहे. ताईला त्या मुलाच्या भावना एवढ्या पोहोचल्या जेवढ्या त्या मुलाच्या आईला पोहोचल्या नसतील. एकीकडे बाळा राजा पिल्या म्हणायचा आणि दुसरीकडे सट्टा लावायला शिकवायचा. चला तर ताईच्या बायोमध्ये एक लिंक आहे, नक्कीच काहीतरी मोटिवेशनल असेल, बघूया. च्या आईला हे तर जंगली रम्मी प्यावना महाराज दिसाले. बाळा राजा खेळपत्ती लाव सट्टा.
जे आपल्यासोबत होऊ नये असं वाटतं ना, ते दुसऱ्यांसोबत सुद्धा करू नये.
हे आहे तुमचं जुनं बाळ, नवीन बाळ बघायचंय.
बाळा काय झालं राजा? आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त कोकणात फिरायला ये. येशील ना?
बघलं, माणसाकडे थोडे पैसे आल्यास कोणते बदल हो न हो, पण कपडे मात्र छोटे होणार. बाळा नीट पहिल्यासारखं पंजाबी आणि ओढणी घे. तू आम्हाला प्रेमाने समजवते, असे कपडे घातल्यास कोणत्या नजरेने तुझ्याकडे बघावं आम्ही, सांग बरं राजा. तर मित्रांनो, व्हिडिओ कोणीही मनावर घेऊ नका. आणि मित्रांनो, ह्या रील स्टार लोकांना माझा हेट नाहीये, फक्त माझं म्हणणं आहे की बाबा कपड्याचाच एक बिझनेस नाहीये, खूप बिझनेस आहे, ते पण करून बघा ना. सगळे कपड्याचे दुकान टाकायलेत. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच, तर बाय.